नमस्कार. तर आज आम्ही आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये खूप छान हळदी कुंकाचा कार्यक्रम करत आहोत आपल्या आजींबरोबर. तर अजून एक आपल्याला असं सरप्राईज म्हणून आजी लोकांची टोळी आलेली आहे छोटीशी आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये आपल्या आजी लोकांबरोबर हळदी कुंकाचा कार्यक्रम करायला. तर त्यांचं आता थोड्याच वेळात आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये आगमन होईल आणि मग आपले आजी लोकही खूप आनंदी आहेत की कोण येते बाबा आमच्या संघ, कुठल्या मैत्रिणी येत आहेत. तर खूप छान त्यांनाही त्यांच्या वयातल्या मैत्रिणी येतात हळदी कुंकाचा कार्यक्रम करायला. तर खरंच हा उपक्रम सगळ्यांनी राबवला पाहिजे, कारण ह्या वयामध्ये पण त्यांनी कुठं तर तो कार्यक्रम तरुणपणात केलेला असतो आणि ह्या वयात आल्यावर कुठंतरी आपण एक कुठंतरी कानाकोपऱ्यात बसलो आहे आणि आता हा कार्यक्रम आपण का नाही करू शकत, आपणही हळदी कुंकाचा कार्यक्रम केला पाहिजे, आम्हालाही तो आनंद शेवटपर्यंत मिळाला पाहिजे. म्हणून मी आणि अजून माझी एक मैत्रीण आहे नलिनी मॅडम, तर त्यांनी आम्ही ह्या दोघींनी उपक्रम केलेला आहे. छोटासा उपक्रम आहे पण त्याच्यातून ह्या वृद्धांच्या मनामध्ये कुठंतरी खूप मोठा आनंद होणार आहे. समाजाला एक छानपैकी संदेश जात आहे की मुलगी ही जन्मतः कुमारिका असते आणि तिला सगळा अधिकार असतो, तिचा अधिकार ही कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, तर तो तिला अधिकार मिळाला पाहिजे. म्हणून हा आजचा उपक्रम मी करते संक्रांतीच्या माध्यमातून. शोध वृद्धाश्रम आणि निर्मल सेवा फाउंडेशन या दोन संस्था एकत्र येऊन हा छोटासा उपक्रम राबवत आहेत. तर कसा वाटतं हा शेवटला नक्की मला सांगा. आलेले आहेत मॅडम आणि सगळे आजी लोक.
या या,
धन्यवाद म्हणावं. या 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 या.
सगळे बरे आहेत का? तुमच्याबरोबर आज हळदी कुंकाचा कार्यक्रम करण्यासाठी आपल्या निर्मल सेवा वृद्धाश्रमामधून काही आजींना घेऊन आले, जे चालून फिरून आहेत त्या आजींना आपण घेऊन आलोय. आणि जास्त करून आपण अंथरुणाला खिळून असलेल्या आजींसाठी काम करतो, पण त्यातल्या त्यात ह्या थोड्या चालते फिरते आहेत म्हणून यांना आपण तुमच्या भेटीसाठी घेऊन आलो. आणि आपण आता संयुक्त विद्यमाने आपण इथे छानपैकी एक हळदी कुंकाचा कार्यक्रम करूया. आवडेल ना तुम्हाला?
हे छकुली तर बघा साडी गजरा, स्वतःचा जीव झेपत नाहीये पण आनंद आहे. तर मॅडमनी ह्यांच्यासाठी गजरे वगैरे घेऊन आलेले आहेत आणि कुंभारचे आमच्या फेवरेट आहेत गजरे. तर कुंभार टुकू टुकू तुमच्याकडे बघते गजऱ्यांकडे. कुंभार आज वासाचे गजरे आहेत.
हे घ्या,
हा
मॅडमने गजरे आणले.
वौसा द्यायला तुमच्यासाठी आलेलो आहे.
वौसा घेऊन आलोय तुम्हाला.
घेऊन आले. पण पूर्वीचे लोक कसे होते की लहान असताना लग्न व्हायची, हे व्हायची आणि ह्यांचा खूप कोंडमार व्हायचा. आणि अशा निमित्ताने सण पूर्वीपासून साजर करत आलेले आहेत. ते म्हणजे कसं की ह्या निमित्ताने कोणी हळदी कुंकू, कोणी गौरीचं हळदी कुंकू, कोणी चैत्र गौरीचं हळदी कुंकू आणि कोणी हा संक्रांतीचा हळदी कुंकू. ह्या निमित्ताने ते एकमेकांना भेटतात, कशी गप्पा गोष्टी होतात, एकमेकाशी सुखदुःख होतात.
महिला
तेवढ्यासाठी हा संक्रांतीचा सण.
महिलांना घराच्या बाहेर निघण्याचं परवानगी नव्हती, घरातच असायच्या त्या. मग अशा सणानिमित्ताने महिला सगळ्या एकत्र यायच्या. मग नागपंचमीचा सण असू दे, हे संक्रांतीचा सण असू दे, ह्या सणानिमित्ताने एकत्र यायच्या आणि मग हळदी कुंकाचा कार्यक्रम त्यासाठीच म्हणजे करायचो आपण, की त्याच्या निमित्ताने तरी महिला एकत्र येऊन एकमेकांची गप्पा मारणं, एकमेक सुखदुःख, हा, तर हे अशा गोष्टी तेव्हा घडायच्या.
एकमेकांचे सुखदुःख सांगणं, हे करणं, एक मन मोकळं करणं.
खूप छान तो मेहंदी काढतो आणि मंदाईच्या हातावर तो मेहंदी काढतोय. आता त्यांना काही काही खायचं असेल, प्रणव छोटंसं फुल काढ, हा नंतर काहीतरी काढतील ते.
हा हा, छोटस. हा
छोटं का
हा, तुमच्या काढूया.
वत्सला आजीच्या मेहंदी काढतायत मॅडम हातावरती. तर आता व्यवसायाचा कार्यक्रम चालू होणार आहे आपल्याकडं. हा खूप छान.
तिळगुळ घ्या गोड बोला.
हा
सती सावित्र वौसा जन्मजन्मी वैसा.
परत टाका त्याच्यामध्ये.
एकमेकाला हळदी कुंकू लावा सगळ्यांनी.
तिकडे जावं द्यायचं खूप.
हा लावा लावा त्याच्यावर. हा छान.
बस
कुंभार मॅडम हळदी कुंकू करायला खूप भारी आहेत. किती वर्ष झालं तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम बघून?
आता बस.
मी मला 40 वर्ष झालं.
40 वर्ष.
हो.
40 वर्षांनी पहिल्यांदा कार्यक्रम केला.
हा, पहिला आज.
छकुली तर गजरे फिजरे कलावती आजी तू 10 वर्ष झालं. कसं काय मग मंगल मावशी किती वर्ष झालं?
पहिलंच वर्ष, पहिलंच वर्ष.
पहिलंच वर्ष.
त्याला पण लावू.
म्हणजे आज जे आहे ते खरंच पहिलं वर्ष आहे म्हणते मंगल मावशी. कसं वाटतं मंगल मावशी?
छान वाटत.
आनंद वाटतोय?
नाव घेऊ?
हा घ्या घ्या नाव घ्या.
हा, घ्या ना.
उभे होते दारात, नजर गेली आकाशात, तुकाराम माझ्या भारताच्या आकाशात.
काय परत बोल.
उभी होते दारात, नजर गेली आकाशात, तुकाराम माझ्या भारताच्या आकाशात.
अरे बापरे,
उभे होते दारात, नजर गेली आकाशात.
टाळ्या टाळ्या.
आणि काय तुकाराम भारताच्या आकाशात काय नकाशात.
तुकाराम माझ्या भारतात
नकाशात, नकाशात.
<laughs> ती दारू पिल्यासारखीच बोलती. <laughs> हे आणलेला आहे सगळा वौसा आमच्या इथं घेऊन आलेले आहेत मॅडम आणि खूप छान त्यांनी सगळ्याला हळदी कुंकू लावलेला आहे. खूप छान आजचा कार्यक्रम आमच्या इथं पार पडलेला आहे.
पण खूप छान वाटलं, कारण मी खूप वर्ष स्वतःला नाही वसून घेतलं आणि कोणाला वसलं नव्हतं.
मी तुम्हाला म्हणतो.
आज ज्योतीच्या निमित्ताने इथं आले आणि तुम्हालाही सगळ्यांना वसायला झालं आणि मलाही स्वतःला वसून घेतलं मी.
हा हा.
नाव घ्यायला सुरुवात करणार आहे. नाव घ्या. नाव येतं का घ्यायला? नाही येत, नाही येत. चला तुमची बारी.
विठ्ठलाच्या देवळात
हां
रुक्मिणीच्या रावळात कुंकू लावते बसून, केशवरावांसाठी अक्ष मागते ब्रह्मदेवांपाशी.
छान टाळ्या वाजवा.
खूप छान. आपको आता है?
नहीं बाबा, मैं नहीं.
आजोबा, नाव येतं घ्यायला?
होय.
घ्या.
गायच्या तोंडी मेथीची पेंडी आणि माझा न सुरीचा पलंग इशच्या तोंडी.
काय म्हणले की बाई, मला काहीच कळलं नाही.
मेथीची पेंडी गायच्या तोंडी.
हा. मेथीची पिंडी गाईच्या तोंडी.
ह्या तोंडी.
हा.
आणि माझा न सुरीचा पलंग इशच्या तोंडी.
अरे बापरे, माझा पलंग तिचा पलंग येशीच्या
तोंडी. कसं काय करायचं मॅडम, हे न कळणारी नाव आहे तर मला तर काहीच कळत नाहीये. छान, आजोबांसाठी टाळ्या. हा. चला चला आजी, पटापट.
समोर होती देवळी, त्यात होतं गेलास.
हा.
जनावरांसाठी पैसे केलं खलास.
बापरे, म्हणजे असे पैशाचे काय?
सगळे पैसे खलास झाले म्हणजे.
मग आता वरती गेल्यावर काय राहिले खाली?
बर, आम्हाला आता कसं सांगायचं नाव घ्या म्हणून? छकुले आ, पा मला पा म्हणते.
ना बा.
हा, चला का.
चांदीचा करण मिऱ्याच्या गोळात आणि शिवाजीरावचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
तो अरे अरे अरे, कसलं भारी घेतलं, किती छान नाव घेतलं.
अरे वा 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 वा, हे छान नाव होता. सवाष्णींच्या मेळ्यात बास.
हा,
महादेवाच्या काय मंदिरात
पिंडीवर बेल भाते वाकून
हा बेल घालते वाकून आणि अशोकरावांचं नाव घेऊन त्यांचा मान राखून ह्यांचा.
छान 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 छान, धन्यवाद.
सर्वांचा मान राखून.
हा
राजस्थान उसाला म्हणतात गन्ना,
हा
हा,
तुकाराम माझा राजेश खन्ना.
हा.
बघा मग तिचं एक तर कळत नाही लवकर. राजस्थानमध्ये उशाला म्हणतात गन्ना.
उसाला म्हणतात गन्ना,
गन्ना म्हणजे ऊस.
हा हा,
ऊस म्हणजे गन्ना. आणि
नवरा माझा राजेश खन्ना.
अगं माय गे, अगं माझी आय.
नवरा माझा राजेश खन्ना.
चांदीची कैशी बुक्यानं घासली, नवऱ्याचं नाव घेताना राधा कृष्ण हसली.
छान छान छान. हा म्हणा आजी.
मला नाही येत.
भाजीत भाजी मेथीची आणि प्रभाकर माझा प्रीतीचा.
हा, अरे
ती ऍक्च्युली लेडीज.
महादेवाच्या पिंडीव बेल वाकून आणि धर्माजीरावचं नाव घेते साऱ्या मेळ्यात राखून.
हा, सगळ्याचा मान राखून. छान छान, टाळ्या वाजवा.
मुंबईची मुंबादेवी, कलकत्त्याची कालिका, रमेशरावांचं नाव घेते किरमेंची बालिका.
अगं माय गे, छान मस्त, टाळ्या वाजवा. हा, काहीतरी नवऱ्याचं नाव तरी सांग.
माझ्या नवऱ्याचं नाव बालाजी.
हा, बालू.
बालू.
हा, चला छकुले.
निशात रामदास माझा खिशात.
निशात आणि रामदास माझ्या खिशात, छकुलीचं नाव आहे. हा, आता आली इकडं कुंभारकर. घ्या.
महादेवाच्या पिंडीवर हार घालते वाकून, प्रभाकर रावांचे नाव घेते संसार करते सुखात.
प्रभाकर नावाचं नाव घेते संसार करते सुखाचा. छान छान, तिनं मनाने जोडवलेलं आहे की. नियती बालू, हां, चला मावशी.
पुणेरी बंगल्यांना नऊ बाजूने नऊ नऊ खोल्या, नऊ नऊ खोल्यांना नऊ नऊ दारं, नऊ नऊ दारांना नऊ नऊ कड्या, नऊ नऊ कड्यांना नऊ नऊ कुलपं, नऊ नऊ कुलकांना नऊ नऊ किल्ल्या, घेतल्या किल्ल्या उघडले दार, आत आहे सोन्याची कमळं, सोन्याच्या कमळाला रुपयाची खून, पांडुरंगाचं नाव घेते अस्वलांची सून.
अगं मागे छान, वाजवा टाळ्या.
तुम्ही आल्यावर खूप बरं वाटलं सगळ्याजणी. आणि आम्हाला आज ते तुम्ही संक्रांतीतही सांगितलं त्याबद्दल खूप आनंद झाला, खुशी आली. धन्यवाद.
भाजीवाले दादा आलेले आहेत, मंगळवार आहे, मग आमच्यामध्ये ते ताई पण सहभागी झालेले आहेत हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये. कसा वाटला तुम्हाला कार्यक्रम? आणि खूप छान वाटला. मॅडम आमच्या निर्मल सेवा फाउंडेशनच्या आलेल्या आहेत आणि संचालिका आहेत नलनी धेंडे, आणि त्यांनी आज जो उपक्रम राबवलेला आहे तो उपक्रम शब्दात व्यक्त करणारा नाही आहे. सगळ्याच्या चेहऱ्यावरती वेगळा आनंद आणलेला आहे. या ज्या आजी लोकं आहेत आपल्या इथं, वत्सला आजी म्हटल्या की 35 वर्ष झालं मॅडम मी कसलाही कार्यक्रम असला केलेला नाही. हां, नाही,
कुठलं केलेलं आता?
किती वर्ष झालं मालकांना जाऊन?
जाऊन 35 वर्षाच्या बी पुढं झालं असं, कारण पोरं माझे ते लई लहान होते.
हा ना,
आणि त्यात पोरग गेलं नंतर ना 22 वर्षाचं होऊन.
दुःख तर खूप आहे, पण आज कसं वाटलं तुम्हाला?
पण आज मला आनंद वाटला मॅडम, आज छान वाटलं.
छान वाटलं ना? अक्का कसं वाटलं?
आता बरं वाटलं.
छान वाटलं. आणि ताईला एकदम मस्त आनंद झालेला आहे.
आहे, पण तेवढं दुःख पण आहे.
काय दुःख तर आहे आनंदताई,
कारण मी जिकडे राहत होते तिकडे मला फारच त्रास हे फार होतं. आणि पती गेल्यापासून माझे तिकडे केस कापले, माझी विटवणूक केली, असं झालं. वागणूकही व्यवस्थित नाही दिली गेली नाही. आणि इकडे आल्यावरती अगदी मला मान मिळाला हळदी कुंकवाचा. असाच आम्हा सगळ्यांना मिळावा हीच आमची इच्छा आहे परमेश्वराकडे, आणि काही नाही, एवढंच आम्ही म्हणतो. आणि आमचे मॅडम आहेत, सगळ्यांना बरं करतात, चांगली वागणूक देतात. हे
किती वर्ष झालं जाऊन?
माझ्या पतीला 10 वर्ष झाली.
आणि केस का कापले?
केस का माझे पती गेले म्हणून. त्यांनी सांगितलं होतं कापू नका हो तिथे. नाही नाही कापणार, हा आमचा हुकूम आहे साहेब म्हणते मॅडम, त्याप्रमाणे त्यांनी करून घेतलं केस कापून. मी फार रडली, भरपूर रडली. कारण एवढे लांब केस होते तेवढेच कापले सगळे. दुःखाने एकदम मी ओळखून गेली, कारण तेव्हा अंधारच होता.
दुःखामागे बी सुख दडलेलंच असतं, ते इथं मिळालं ना.
होय होय.
कुणा कुणाला आनंद झाला बरं भरपूर? हा, चला आजीला तर खूप आनंद झालेला आहे. हा, छकुली आज साडी घातली आहे.
हो ना, छकुली बघा ना.
तर ही लोक कितीतरी 40 वर्षापासून समाजापासून लांब राहत होते, रस्तोरस्ती भटकत होते. यांना हा मान पान काही माहिती नव्हतं, मिळाला नव्हता, लक्षातही नव्हतं. पण आज तुमच्यामुळं
भेटला.
तर मला फक्त ह्यांच्या चेहऱ्यावरचा हसू ते माझ्यासाठी हिऱ्या मोत्यांसारखं आहे.
हो.
हे आनंद म्हणजे मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत.
नक्की, बरोबर.
जी त्यांनी दुःख सोसलेलं आहे, भोगलेलं आहे, ते परत त्यांच्याकडे नाही जाऊ द्यायचं. त्यांना एक लहान मुलींसारखं सांभाळायचं मला आता. धन्यवाद म्हणावं मॅडमला.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
अलीकडं अलीकडं.
धन्यवाद ताई.
त्यामुळे आम्हाला मान मिळाला.
माझ्यामुळे नाही, ताई देते तो मला खूप मोठा मान. ताईमुळे सगळं काही चांगलं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. छकुले आजी.
छकुले आजीला आधी घाला पांघरू. हा.
आशीर्वाद, 100 वर्ष आशीर्वाद.
पण आज तुमच्यामुळे हे योग आला. तुमचा पण हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला आणि तुम्ही मला ओवसलं वगैरे, खूप छान वाटलं.
तर मॅडमची एक खूपच मोठी स्टोरी आहे, पण मी छोटंसं सांगते. आज ते खूप लहान वयामध्ये अनाथ झाल्या होत्या, एक अनाथ आश्रमामध्ये वाढल्या आणि आज तुमच्यासारख्या अनेक आयांची ती मुलगी झालेली आहे आणि मुलगी आहे, आई आहे आणि त्यांच्या वृद्धाश्रमातल्या ती आजी आहेत, हे आजी आहेत, इकडं बसलेले आजी आहेत, ते आजी आहेत, असे बरेचसे लोक आहेत ते निराधार आहेत. त्यांच्यापाशी पण त्यांचं कार्य खूप चांगलं आहे. आज HIV patient असू, कॅन्सर पेशंट असू, तशा लोकांना ते सांभाळतात, त्यांच्यावर उपचार करतात. स्वतः नर्सिंग झालेलं आहे त्यांचं आणि खूप छान आहे त्यांचा आश्रम. नक्की तुम्ही तिथं भेट द्या. मध्ये मी आजारी पडले, दवाखान्यात घेऊन जाणारी तेच आहे, रडत झोपले उठवणारी तेच आहे. तर माझ्या पाठीशी असे भक्कम खंबीर व्यक्ती आहेत. तर भरभरून आशीर्वाद आहे. काय आ?
आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद.
आणि तुमच्या संस्थेला खूप छान प्रगती व्हावं अशीच आणि तुम्हाला निरोगी आयुष्य लाभावं हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर जे आजी लोक आलेत तर त्यांना आपण पण काहीतरी दिलं पाहिजे. तर आपल्या कुंभार मॅडम इकडं आता हे जे सवासणीचं वाण आहे ते आम्ही त्यांना देतोय.
गोड बोला, आमच्या संग भांडू नका, आमच्या संग चांगलं राहा. या गोड गोड बोला.
धन्यवाद.
तर आजचा आमचा तिळगुळाचा कार्यक्रम आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम इथंच संपतोय. आणि प्रत्येकाने आमच्या ह्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामधून एक संदेश घ्या. प्रत्येक स्त्रीला तो मान मिळालेला पाहिजे. आणि आज कितीतरी वर्षापासून तो मान, तो अधिकार ह्यांच्यापासून हिरावून घेतला होता, पण आज मॅडममुळं कुठंतरी काही लोक पुढं आले, आजी लोक, आणि त्यांनी खूप आनंदाने साजरा केला. जुन्या आठवणीला थोडासा उजाळा दिला आणि खूप छान वाटलं. कसं वाटलं?
छान वाटलं.
मस्त.
मस्त.
छान वाटलं. आजचं आपल्याला जेवण दिलेलं आहे मकर संक्रांतीचं आशुतोष सरांनी. तर सर तुम्हाला खूप खूप आशीर्वाद.
आशीर्वाद. इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे खूप सारे आशीर्वाद आहेत तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी. आणि आज आम्ही इकडं पुरणपोळीचं मस्तपैकी जेवण बनवलेलं आहे आणि आता आजी लोक जेवणाला सुरुवातच करणार आहेत. लय उशीर नाही करू देणार मी त्यांना. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावाचं. आणि सर तुम्हाला खूप खूप आशीर्वाद, आशीर्वाद.